रविवारचो दिवस हा आणि मासे खरेदी करूक आम्ही चाललो. ह्या मेलाक सांगलंय हयच काहीतरी बारीकसा बघ, लांब लांब फिरवता, लांब लांब मासे घेवचे 100 रुपयाचे, पैशाचो बजेट नाही आणि पेट्रोल जायता 300 रुपयाचा.
पेट्रोल 300 रुपयाचं.
काय सांगतलं, असली याची दुनियादारी.
आपलो असंच असतो नाही, अंगापेक्षा भोंगो मोठा.
चाराण्याची कोंबडीने बाराण्याचो मसालो झालो. तर मंडळी आता खंय फिरवता काय माहिती. सकाळचे 11 वाजले, निंबार काय लागतं आता बघा.
दादा दादा हो
दरवाजा ओपन आहे, दरवाजा ओपन आहे. अंगापेक्षा भोंगो मोठं झालो, चारण्याची कोंबडीने बाराण्याचो मसालो.
चला.
हा बसला बसला. होळी येता होळी, काय मग तयारी झाली का नाही? आमची तयारी घेतली, आमचो मार्च चालू हा, फुल काम हा फुल.
होय होय, इथे
आता संडे म्हणून वाय मच्छी गावली, मच्छीवाली बसली हा. हे नाही आपण आपला व्हायचं नाही.
आता बघूया
चला चला हो मच्छीला जाऊया. आंबे इलेत, आंबे गावसून पेटी इलेत.
काय आपल्याला. चल लगेच 10 मीटर.
नको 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 नको, एवढा लांब नको. अरे घेऊची 100ची जा, 100च्या 200चीच मच्छी घेऊची.
अरे नक्की आला. चांगली आहे ना रे.
उगाच एवढा लांब नको बाबा, हेच काहीतरी बघ.
मच्छी.
अरे तास झालो फिरतो, त्याला 200ची मच्छी घेऊ तास. गावातली माणसं आहेत, जाऊ घराकडे जातो तो 5 मिनिटात फिरत एसटीन ह्यो म्हाका तासभर फिरवता. आज मच्छी शिजात का नाही तर म्हाका आता टेन्शन येता. बायकोचे फोनार फोन येतो, असाच खय असाच खय. मी म्हणते मच्छी घेतोय मच्छी घेतोय, मच्छी कमीने फिरतय जास्त.
मच्छीवाले
खय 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 नेता. का kamothe पिसान शिजवून काढलो, पिंजून काढलो. हे कामोठ्यातले आमची बिल्डिंग बघा कसले मोठे मोठे आहेत.
नाही रे वैभ्या.
चल एमएलए चला चला ओ.
पाय पाय गेरू ग
नाही रे मिची निकितीन हे बघ, यांच्याकडे पण नाही आहेत. मांदेली वय आहेत ना, मांदेली नाही आहेत, दिसणार नाही
तू मांदिली आहे मांदिली.
मांदेली.
चला. ये आदमी ने मेरे को 100 रुपए का बोम्बिल दिया. कितना दिया मालूम है? कितना दिया भाई? हाँ, 12 नहीं दिया है.
12 दिया भाई, भाई को अच्छा होगा तो पैसा लेगा, नहीं तो रिटर्न दोबारा वापस देगा.
अभी मेरे को लग रहा है वो कम दिया, इसके लिए मैं उसको बोला ये सुरमई डाले, ये सुरमई.
बराबर.
एक सुरमई डालना है.
एक सुरमई डाल ना उसमें बोंबील के साथ.
<laughs> हा जोक मारला.
तर त्याच्यावर आम्ही बोंबील घेतले. त्याला म्हटलं किती 8 बोंबील दिले, बोल एक सुरमई टाक, पण तो तयार नाही सुरमई टाकायला. काय बोलायचं यार त्याला.
जाऊ दे आता. बोंबलावर सुरमई फ्री नाही देणार रे.
डाल दे एक सुरमई.
सुरमईवर बोंबील फ्री दिले असते, पण बोंबलावर सुरमई फ्री मिळणार म्हणजे वाट लागते.
नाही मिळत, मच्छी खूप महाग आहे.
गरमी आहे ना सध्या, मच्छी भेटत नाही. जाऊ दे, त्याचा पण दोष नाही. त्या भेटला तर धर्माचा मनान खाऊया आणि गप शनिवार रविवार आपलं सेलिब्रेट करूया. शनिवार रविवार नाही, रविवार रविवार.
बस आता, बस बस.
क्या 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 क्या
नहीं, इसको कलर डाल के बनाता है लोग.
कलर? विदाऊट कलर आहे.
Without colour.
ही मांदेली आहे.
कलर डालता है लोग.
मांदेली 50ची घेतो. कसे कसे?
100 घ्या ना, अर्धा किलो.
अर्धा किलो नको. हां, 100ची दे.
परतून सारखं.
पण फ्रेश आहे ना?
हे काय आता माझ्या समोरच आहे ना मला.
किती पीस येतील? तर हे fish चं दुकान आहे. चांगले चांगले fish मिळतात ह्यांच्याकडे आणि या बॉक्समध्ये ठेवतात इथे fish.
माल असा उघडव नाही, मासे दिसतात ना मासे.
दाखवा ना मासे, दाखवा ना मासे, दाखवा.
काय दाखवू?
कुठले कुठले मासे आहेत तुमच्याकडे? ही बघा, ही सुरमई आहे.
हे सुरमई आहे, हे सकला आहे, मडोसा.
सुरमईचे तुकडे बघा. हे काय?
मडोसा सकला.
मडोसा सकला.
हा.
हा कुठला मासा आहे मला नाही माहिती.
हे कुप्पा आहे.
कुपा आहे.
हा.
वेगवेगळे मासे असतात त्यांच्याकडे विकायला.
हे बघा, हे हा नारवा आहे.
हा कुठला आहे?
नारवा.
नारळा.
नारवा.
नारवा, नरवा, नरवा. हा, आमच्याकडे नरवा बोलतात. काय आता माझा महिन्याचा अखेर चालू आहे, राहू दे. आपला छोटी मच्छी खाते आणि गप राहते. यांचा वजन काटा. इथे मच्छी मांदेली घेतले, अर्धा किलो मांदेली.
दुसरं काय सांग मी, दुसरं काय?
काय नको बस. बोंबील कसे आहेत?
बोंबील 350 रुपये किलो आहे.
350 रुपये किलो.
हा, आमच्याकडे
फ्रेश आहे का?
कसे बर्फामध्ये.
अरे पण हे बर्फामध्ये आहेत म्हणून तुला फ्रेश वाटतात, ते उन्हामध्ये आहे.
बर्फामध्ये नाही, बर्फात नाही ठेवलं खराब होणार ते. थोडं वेळ बाहेर ठेवलं ना ते मासे बसणार. मासे बसले तुम्हाला माहिती काय होतं?
नको, मी घेतले ते बोंबील.
नाही नाही, कसं घ्यायचे? हे बोंबील अशी अशी घ्यायची, हे अशी हे नाही घ्यायचे.
साईज
हे बघा, खराब झालेले, अशी टवटवीत घ्यायची.
खराब साईज.
टवटवीत आहेत, मस्त आहेत, फ्रेश आहेत. राहू दे, घेतो.
जानते क्या क्या
मला माहिती आहे, मी घेतो यांच्याकडनं. त्यांना माहिती आहे ना मी घेतो की नाही घेतो. पण आता काय आपला कमी मच्छी खायची, जास्त नको म्हणून. हे अर्धा किलो मांदेली घेऊन आता घरी जाऊन मस्तपैकी.
म्हणजे अर्धा किलो नाही, त्याने 30 ग्राम जास्त दिले तुम्ही. हे बघ मग
30 ग्रॅम ना.
किती?
30 ग्राम जास्त दिली आहे वैभवला मांदेली.
काय 25-25 ग्राम ते काय नाही, 50
30 ग्रॅमची माझी थोडीशी रॉयल्टी आहे ना इथे, म्हणून ते 30 ग्रॅम जास्त.
नाही, 50-100 ग्राम जास्त विकायचं काय नाही फरक पडत.
30 ग्रॅम मला तुम्ही जास्त दिलेत.
30-20 रुपये 30 ग्राम 30 ग्रामच होते
मग
बघितलं, ही आपली मैत्री आहे.
ते त्या 3 तोळे सोनं काय आहे.
याच्यासाठी भरपूर झाली ना 30 ग्राम मध्ये.
माझ्यासाठी तुम्ही किती करताय.
अजून देऊ का?
नाही नाही नाही,
नको नको. हां
पाठी याचा दिसत नाही
एक एक सेम रावाच आहे.
हां.
दाखवतो मी तुम्हाला. टोळ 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 हे बघा, हा टोळ
अरे बाप रे बाप, ह्या टोळीचा एक पीस त्यांनी मला असाच मोफत फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिलाय.
नाही, ते खाऊन बघा तुम्ही, ते टेस्ट करा. मग दुसऱ्या हे टेस्ट केलं ना तुम्ही दुसऱ्या दिवशी मच्छी नाही आणणार, नाही नाही.
मला म्हणाले की टेस्ट करा आणि बघ. तो मंडळी, दिवाळीचा बोनस कसा भेटतो तसा मला मांदेलीवर एक टोळीचा पीस दिलाय फ्रीमध्ये. Thank you so much. यांच्या शॉपमध्ये आता रोजच यायला पाहिजे. मच्छी अशी फ्रीमध्ये मिळते म्हटल्यावर.
ते टाकले यार, ऑनलाईन टाकले.
तर मंडळी, shopping झाली आहे, fish ची shopping झाली आहे. आणि fish च्या shopping नंतर आता आम्ही अमोल शेठकडे. अमोल शेठ आमचे मित्र आहेत जुने आणि त्यांचा चहाचा व्यवसाय आहे. आणि चहा पिण्यासाठी आम्ही जर आवर्जून आम्हाला इच्छा झाली तर आम्ही फक्त त्यांच्याकडे येतो, कारण की ते आमच्याकडनं पैसे घेत नाहीत म्हणून.
तुम्हाला चहा कशात हवाय?
चहा ह्याच्यात आहे, साध्या कपात दिले, साध्या कपात दिले तरी चालेल.
आमचे तसंच आहे, आमचे पैसे घेत नाही ते.
त्याला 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 टोपात आहे, टोपात.
पैसेच घेत नाही आमच्याकडनं. एकदम घेतो, एकदम पैसे घेतो, एकदम घेतो.
तुमच्याकडनं पण पैसे नाही घेत <laughs> म्हणजे तुमचं खातं आहे हो, आमचं तर.
नाही खातं नाही, अगदी गोड बोलतो पण पैसे सोडत नाही. असं
अच्छा, मग बिझनेसमध्ये तो वर कसा येणार जर पैसे सोडले तर?
वरती आला ना, आणखी किती वरती यायचा,
अहो, असं वर येणं याला बोलत नाहीत, खूप वरती गेलं पाहिजे.
अजून वरती जाणार.
तर मित्रांनो, आम्ही आता फायनली आता चहा घेतलेला आहे, मच्छी घेऊन झालेली आहे. आणि ते बोलतात ना की काय वेळेला चहा नाही, चहाला वेळ नसतो पण वेळेला चहा पाहिजे. तर आता मी घेतला हा चहा. आणि आता हे सोनालीचं एक गाणं आलं आहे, चहाला वेळ नाही पण वेळेला चहा पाहिजे, ते पण गाणं
सोनाली सोनावणे म्हणजे सिंगर आणि DN2 फिल्मसाठी सगळी मला वाटतं 100% सगळी गाणी सोनालीच्या आवाजामध्ये.
तीच गाते. आणि सोनालीचं जे गाणं आलेलं आहे चहाला वेळ नाही पण वेळेला चहा पाहिजे, ते गाणं नक्की बघा. सोनाली आणि आपला केवल वालन्स यांचं गाणं आहे, तर नक्की बघा.
येस येस, नक्की नक्की, आपले प्रेक्षक नक्कीच बघणार जाऊन चॅनलवर. तर आता आम्ही चहा पितो आणि हा ब्लॉग इथेच कंप्लीट करतो. तर thank you so much. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, subscribe करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye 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 bye.
उडवून देवा धमाल.
फायनली आम्ही चहा घेतलेला आहे आणि खूप अप्रतिम असा चहा आहे.
हा चहाची टेस्ट पूर्ण कामोठ्यामध्ये तुम्हाला अशी टेस्ट मिळणार नाही, अशी चहा आहे. हे अप्रतिम असते, खरं सांगतो.
चहाचं नाव आहे हिंदवी. हिंदवी.
म्हणजे मला चहा आवडते यांच्याकडची, म्हणजे ॲसिडिटी वगैरे हा सगळा कुठलाच प्रकार नाही.
तर अँगल असं घे ना. हा, एक मिनिट, अँगल. हां, परत फायनली आम्ही आता आता मच्छी घेतली नाही, हा आता चहा घेतलेला आहे, हिंदवी चहा आपला अमोल दादाच आहे.
हिंदवी चहा,
तर काय बोलशील बायब्या?
चहा एवढा सुंदर आणि चविष्ट आणि दुसरी गोष्ट टेस्टी असतो ना की पूर्ण कामोठ्यामध्ये ह्या चहाची दुय्यम चहा मिळू शकत नाही. तुम्ही फिरा, किती पण चहा प्या, पण ह्यांची जी चहाची टेस्ट आहे ना ती
इथे यायचं असेल तर तुम्ही
अतुलनीय, अतुलनीय असं बोलतो ना अशा.
आता Mumbai पुण्याला जात असाल तर हायवेला आलात आहे ना, सेक्टर 7.
हे बघा कस्टमर्स बघा किती कस्टमर्सची रांग लागलेली असते चहासाठी.
Mumbai पुण्याला जात असाल तर Mumbai पुण्याला येताना कामोठ्यात येताना जो एंट्री आहे तिथे तुम्ही हायवेला राईट मारलात, राईट मारून नाही, येताना येताना पुण्याला जाताना राईट आणि तिथून येताना लेफ्ट, LG शोरूमच्या बाजूला,
पहिला लेफ्ट, हायवेला राईट मारून पहिला लेफ्ट. हां, म्हणजे इथून तुम्ही पुण्याला जर जात असाल तर kamothe नाक्यावरच पहिला राईट मारून आतमध्ये लेफ्ट मारायचा, पहिला राईट LG शोरूमच्या बाजूला.
LG showroom, LG showroom. या हिंदवी चहा.